ओवाळू आरती मंगळागौरी तुझला, सौभाग्य देई आम्हा हीच विनंती तुझला. श्रावण मंगळवारी जमू सकळ्या आम्ही नारी, अर्पू वस्त्र जरतारी तुझला बहुत प्रकारी. माला या सुमणांच्या अर्पुनी पूजनाला, ओवाळू आरती मंगळागौरी तुझला. षोडश परीची पत्री ठेवून या सत्पात्री, आनंदे आम्ही युवती वाहू तुझ अतिप्रीती. स्वीकारी पूजेला वंदित तव चरणा, ओवाळू आरती मंगळागौरी तुझला. वंदन करीतो तुझला भक्तीने आम्ही बाला, दाविन सन्मार्गाला यास्तव नमु चरणाला. अज्ञानी आम्ही बाला तारी या सकला, ओवाळू आरती मंगळागौरी तुझला. प्रार्थी सुशी तभया ही चिर सौभाग्य देई, मागत नच तव काही याविन अंबाबाई. प्रेमाने परिसावे हीच विनंती तुझला, ओवाळू आरती मंगळागौरी तुझला. ओवाळू आरती मंगळागौरी तुझला, सौभाग्य देई आम्हा हीच विनंती तुझला. सौभाग्य देई आम्हा हीच विनंती तुझला, सौभाग्य देई आम्हा हीच विनंती तुझला.